तू चिकन
चकुली आता आपल्या चकुली आणि गुंजन ह्या दोघीजण आपल्याला काहीतरी आता दाखवायला जात आहे. टिकली काहीतरी म्हणते असं, बघूया काय दाखवत आहेत ते आपल्याला.
गुंजन आली तर हा इथं नाही खा फुलं.
चकुली कंसान हात नको लावूस. हे हॅलो गुंजन, हे बघ काय.
ए,
हां
मगासपासून सोडत होती.
हम्म तिची रिबणी केसांची. पाऊस गडगडतोय. चला काय दाखवतोय मला दाखवा.
बघा,
हां काय असते दाखव जरा.
हे बघ टिकले, हे बघा की दोन राहिला.
हां दाखवा दोघींनी. अरे थांब, पुढे नको येऊ का. ओके, त्याच्यातून हे टिकली काढता तुम्ही.
हम्म ग
अच्छा, ह्या टिकली म्हणजे ॲक्च्युली ते काय करायचं आता हे, ह्याचं काय करायचं? असे चिपकतात का? अशी चिपकवायची? नाही चिपकले, चिपकले पण बरोबर मध्ये नाही लागले ती.
मध्ये नाही पण तशी चिपकते.
हां, तुझी टिकली लावती, लालवली होती ती. ती टिकली नाही ती ॲक्च्युली त्या झाड फलाच्या बिया, फलाच्या बिया यार काय बोलतोय मी, फुलांच्या बिया आहेत त्या. कुरडूची, कुरडूची फुलं आहेत. जशी की आज आपण दसऱ्याला लावली ना ती आपल्या तोरणामध्ये,
काल का असं बसणार
त्याच्यामध्ये. बाबा नो का बरे आहेत ना? झाले चुकली एवढंच?
हे काय
अच्छा,
तो तिकडं पण आहे, त्याला नाही.
नाही आहेत का त्याला? ठीक आहे, तर हातावर आपल्याला एक कणसं मिळालेत, तर कणसांची व्हिडिओ बनवूया. ठीक आहे.
कंस असतात.